मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, गेल्या काही वर्षामध्ये रेल्वेनं खूप मोठी प्रगती केली आहे. पूर्वी प्रवासी वाहतूक एवढ्यापुरती मर्यादित असणारे रेल्वेनं सध्या अनेक क्षेत्रामध्ये स्वतःचे पाय रोवले आहेत. उदाहरणं द्यायची झाली तर शेतकऱ्यांचा माल इकडून तिकडे पोहोचवण्याचं कार्य रेल्वे करते, तिला किसान रेल्वे असं म्हणतात. अनेक प्रकारचं सामान जे असेल ते इकडून तिकडे नेण्याचा प्रयत्न रेल्वे करते, त्याला मालगाडी म्हणतात. किरकोळ तुमचं सामान असेल, म्हणजे घर आपण इकडून तिकडे शिफ्ट होतो त्यावेळीसुद्धा जे सामान असतं ते ने इकडून नेण्याचं, इकडून एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं काम रेल्वे करते. अशा सामानासाठी रेल्वेमध्ये दोन डबे असतात सामानाचे सामानाचे ज्याला आपण लगेजचे डबे म्हणतो ते असतात. त्याचबरोबर ट्रकसारखी मोठी अवजड वाहतूक, ज अवजड वाहनं जी असते ती वाहून नेण्याचं कामसुद्धा रेल्वे करते. असे खूप मोठ्या रॅकवर अशा मोठ्या संख्येनं ट्रक चढवले जातात आणि ते ट्रक वाहून नेले जातात. जे लोडेड ट्रक असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात माल भरलेला असतो, असे ट्रक वाहून नेण्याचं काम रेल्वे करते. त्याला रेल्वेची रोरो सेवा असं म्हटलं जातं. रेल्वे पेट्रोल, डिझेल याचीसुद्धा मोठ्या प्रमाणावर वाहतूक करतं. असेच असताना आणखी एक आपल्याला माहीत नसलेली गोष्ट ती म्हणजे रेल्वे आता मृतदेहांची सुद्धा वाहतूक करतं. अनेक वेळा आपल्याला असं होतं की आपल्या घरातल्या एखाद्या आप्तस्वकीयाचा मृत्यू होतो आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की एखाद्या आप्तस्वकीयाचा जर मृत्यू झाला तर आणि त्याला खूप त्याचा मृतदेह जो आहे तो खूप मोठ्या खूप लांब न्यायचा आहे, तर आपल्याला माहिती आहे म्हणजे एरियल वाहतूक जी असते, विशेष करून विमानाची वाहतूक, त्यामधून मृतदेह नेणं हे आपल्या तुमच्या आमच्या आवाक्याबाहेरची गोष्ट आहे. दुसरा एक पर्याय राहतो तो म्हणजे रोड वाहतुकीने ॲम्ब्युलन्सनं नेणं, तीसुद्धा खूप मोठी, त्याला खूप वेळ लागू शकतो, वेळ तर लागतोच आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला पैसासुद्धा प्रचंड प्रमाणात खर्च येतो ॲम्ब्युलन्सनं न्यायचं असेल तर खूप लांबवर. अशा वेळी एक पर्याय <clears throat> उपलब्ध होतो तो म्हणजे रेल्वेचा. तर आपल्याला खूप ही गोष्ट माहिती नसेल पण रेल्वेसुद्धा मृतदेहाची वाहतूक करते. काही गोष्टी लक्षात घेणं हे गरजेचं आहे, त्या गोष्टी आपण आज या व्हिडिओतून लक्षात घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला मित्रांनो विसरू नका.
<clears throat> आप्ताचे पार्थिव एका शहरातून दुसऱ्या शहरात न्यायचे असल्यास हवाई मार्गे किंवा रस्ते वाहतुकीच्या मार्गाने ते नेहमीच नेण्यात येते. मात्र भारतीय रेल्वेने सुद्धा अशी सेवा उपलब्ध केलेली आहे आणि ही सेवा सामाजिक दायित्व या टॅगलाईनखाली त्यांनी योजना सुरू केलेली आहे. यासाठी जेव्हा असा आप्तस्वकीयाचा मृत्यू होतो त्यावेळी प्रथम रेल्वे स्टेशनवर जावं लागेल आणि ज्या ठिकाणी मृतदेहाचा मृतदेह न्यायचा असेल त्या रूटच्या ट्रेनवर जाऊन आपल्याला बुकिंग करावे लागेल. आता हे बुकिंग करताना एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की ते रेल्वे स्टेशनवर जाऊनच बुकिंग करावं लागतं, ऑनलाईन बुकिंग त्याचं होत नाही. मध्य रेल्वेच्या विविध विभागामध्ये गेल्या तीन वर्षात आतापर्यंत अशा प्रकारे दीड हजार मृतदेह इकडून तिकडे पाठवण्यात आलेले आहेत. रस्ते वाहतुकीने खर्चही बराच येतो, वेळही लागतो. त्याचप्रमाणे विमानेही मृतदेह विमान विमानाने मृतदेह पाठवणे हे खर्चिक असतं. त्या तुलनेत रेल्वेने मृतदेह अल्प खर्चात पाठवता येऊ शकतो. आता रेल्वे कसा मृतदेह नेते बघा, तर रेल्वेने मृतदेह पार्सल घेऊन जाणारा एस एल आर कोचद्वारे हा मृतदेह पाठवला जातो. हा कोच सर्वात शेवटी किंवा एक्सप्रेस गाड्यांमध्ये इंजिनच्या मागच्या साईडला असतो. या गाड्यांना काही गाड्यांना तर एक सुरुवातीला आणि एक शेवटी असे दोन एस एल आर कोच असतात. या प्रत्येक कोचची क्षमता ही चार टन क्षमतेचे पार्सल वाहून नेण्याची असते. मात्र मृतदेह पाठवायचा असल्यास या एस एल आर कोचमध्ये कोणतंही पार्सल ठेवलं जात नाही. आता ह्या आपल्याला बघायला लागेल की एका कोचच्या पार्सल वाहतुकीतून रेल्वेला साधारणपणे तीस हजार रुपये मिळतात. आणि सर्वसाधारणपणे आता ते कुठून कुठे सामान न्यायचं आहे त्याच्यावर ते डिपेंड करतं की किती पैसे मिळतात ते. पण एक सरासरी जर आपण अंदाज घेतला तर एका एस एल आर कोचच्या डब्यामधून रेल्वेला एवढे पैसे मिळतात. तर <clears throat> मृतदेह वाहून नेताना रेल्वे किती इन्कम कमवते? तर मृतदेह वाहून नेण्यासाठी रेल्वेतर्फे अंतरानुसार एक हजार ते दीड हजार रुपये आकारण्यात येतात. आणि या मृतदेह ज्या एस एल आर कोचमध्ये ठेवला असतो त्या कोचमध्ये इतर कोणतंही सामान ठेवलं जात नाही. त्यामुळे रेल्वे जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपयाचं नुकसान सोसून मृतदेह वाहून नेण्याचं काम करते. दोन हजार वीसपासून आत्तापर्यंत मध्य रेल्वेने अशा प्रकारे एक हजार पाचशे चाळीस मृतदेह पाठवले आहेत. <clears throat> मृतदेह जे ज्या ठिकाणी पाठवायचा आहे तेथे संबंधित गाडीचा दोन मिनटे किंवा त्यापेक्षा अधिक वेळचा थांबा असणे गरजेचे आहे. आणखी एक दुसरं महत्त्वाचं महत्त्वाची अट म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही रे रेल्वेने मृतदेह पाठवता तेथे रेल्वेचं पार्सल कार्यालय उपलब्ध असणं गरजेचं आहे. मृतदेह रेल्वेने पाठवण्याची नोंदणी करण्याकरता रेल्वे स्थानकावरील पार्सल कार्यालयात जाऊन त्या मृतदेहाचा व्यक्ती मृतदेह ज्याचा आहे त्याचं मृत्यू प्रमाणपत्र, औषधोपचाराची कागदपत्र, पोलीस पडताळणी अहवाल अहवाल आधार कार्ड असा दस्तऐवज द्यावा लागतो. उदाहरण घ्या, गाडी एका ठिकाणी एका ठिकाणावरून सुरू होणार असेल आणि एक पार्सल कोच पूर्ण रिकामा ठेवण्याचा <coughs> आणि तुम्हाला मृतदेह त्या ह्याच्यात न्यायचा आहे, तर रेल्वेला खूप तयारी करावी लागते. कारण रेल्वेकडे जे सामान काही असतं, रेल जे सामान वाहून न्यायचं आहे, एस एल आर कोचमध्ये भरायचं आहे. जेव्हा मृतदेह वाहून न्यायचा असतो तेव्हा मगाशी तुम्हाला सांगितलं की तो ज्या डब्यातून मृतदेह वाहून न्यायचा आहे त्या डब्यामध्ये मृतदेहाखेरीज इतर कोणतीही सामान ठेवलं जात इतर कोणतंही सामान ठेवलं जात नाही. त्यामुळे आपल्याला पूर्वसूचना द्यायला लागते, आगाऊ त्याचं बुकिंग करायला लागतं रेल्वे सुटण्यापूर्वी. म्हणजे समजा आता नागपूरवरून रेल्वे सुटणार आहे, नागपूरवरून रेल्वे सुटणार असेल आणि तुम्ही समजा दोन तीन स्टेशन पुढच्या स्टेशनपासून बुकिंग करताय तर तुम्हाला ती अगोदर कळवायला लागेल रेल्वेला. कारण नागपूरवरून जेव्हा रेल्वे सुटेल त्यावेळी त्याला जास्तीचा एक डबा किंवा जे डबे आहेत त्याच्यातला एक कोच, सामानाचा एक कोच रिकामा करून ठेवावा लागेल, ज्यात काही सामान ठेवलं जाणार नाही, अशी रेल्वे काळजी घेईल. त्यामुळे ह्या गोष्टी काही महत्त्वाच्या असतात. <clears throat> एखाद्या दोन्ही डब्यामध्ये रेल्वेच्या जर सामान असेल तर एक जास्तीचा कोच किंवा रिकामा कोच, पार्सल कोच या रेल्वेला जोडण्यात येतो. हॉस्पिटलमध्ये निधन झाल्यास ही सुविधा देताना रेल्वेकडून कोणतंसुद्धा शुल्क आकारलं जात नाही, हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुम्ही बुकिंग केलेत तर रेल्वे अटेंडंट पार्थिव रेल्वे अटेंडंट पार्थिव बुक केलेल्या ठिकाणी घेऊन जाईल. रेल्वे बोर्डाने आता नवीन ही प्रणाली लागू केलेली आहे. त्यानुसार एखाद्या व्यक्तीचा शासकीय रुग्णालयात किंवा एखाद्या मोठ्या रुग्णालयात किंवा जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला तर त्याच्याकडून कोणतंही शुल्क घेतलं जात नाही, निशुल्क मृतदेहाची वाहतूक केली जाते. <clears throat> आपण दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसपर्यंतची आपल्याला आकडेवारी उपलब्ध झाली, त्याच्यानुसार आपण पाहिलं तर मध्य रेल्वेने जे एकूण मृतदेह वाहू वाहतूक केलेले आहे त्याच्यामध्ये मुंबई विभागातील एक हजार चारशे सत्त्याऐंशी, भुसावळ विभागातील सत्तेचाळीस, नागपूर विभागातील दोन, पुणे विभागातील चार मृतदेह रेल्वेनं वाहून नेलेलं आहे. तर मित्र, अशी ही एक रेल्वेची सुविधा आहे मृतदेह एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्याची. त्याला काय कागदपत्र लागतात, ते कसं बुकिंग करतात वगैरे सगळी माहिती तुम्हाला मी डिटेलमध्ये दिलेली आहे. तर या सुविधेचा कधी आप्तस्वकीय जर गेले, एखादा माणूस मृत्युमुखी पडला आणि त्याला त्याच्या गावाला न्यायचं आहे, तर तुम्ही या सुविधेचा अवश्य लाभ घ्या. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.